मी त्यांच्यात एकच पवार साहेबाला फोन लावला. म्हणलं साहेब हे सगळे फळझाडांचं आलंय पण बोराचं हे काय आलं नाही. त्यांना काय नीट ऐकू आलं नाही. ते म्हणजे पोरांना कुठं अनुदान असतं, तू नवीनच मागणी करायला लागला. मी म्हणलं साहेब पोराचं नाही, बोर बोर BO. अच्छा, अरे हो, बर बर. खोटं नाही सांगत ओमराजे, मी परत शिराळ्यावरनं एक तासाभरात परत कुसळामला आल्यावर गाडी अडवली आणि सांगितलं की आपलं बोर त्याच्यात बसली. मी उदाहरण म्हणून सांगतो पवार साहेबांचं, मी पालकमंत्री होतो सोलापूर जिल्ह्यात आणि बागांचं नुकसान झालं. इथं कुसळमची लोक आलेत बघा सगळे, हे गणवा आहे, ती काय सुयोग आहे, बरीच जण आलेले. आल्याबद्दल आभार, स्वखर्चाने आला. मी चाललो होतो शिराळ्यात आणि मला कुसळमला अडवलं आणि म्हणले ते सगळे फळाचं अनुदानाचं जाहीर झालं पण बोरं राहिले. मी त्यांच्यात एकच पवार साहेबाला फोन लावला. म्हणलं साहेब हे सगळे फळझाडांचं आलंय पण बोराचं हे काय आलं नाही. त्यांना काय नीट ऐकू आलं नाही. ते म्हणजे पोरांना कुठं अनुदान असतं, तू नवीनच मागणी करायला लागला. मी म्हणलं साहेब पोराचं नाही, बोर बोर BO. अच्छा, अरे हो, बर बर. खोटं नाही सांगत ओमराजे, मी परत शिराळ्यावरनं एक तासाभरात परत कुसळामला आल्यावर गाडी अडवली आणि सांगितलं की आपलं बोर त्याच्यात बसली. कामाची पद्धत आहे आणि त्यांच्याबद्दल येऊन विचारते काय केलंय पवार साहेबांनी महाराष्ट्रात काय केलंय. अहो नुसती फळबाग योजना रोजगार हमीतनं घेतली, आम्ही सगळे त्या मतदानाला होतो, तरी हजारो एकर फळबागा महाराष्ट्रात लागल्या. देशानं तांदूळ गहू निर्यात केला. निर्यात बंदी त्यांच्या काळात कधीही कुठल्याही याला नव्हती.
उद्धव साहेबांनी काय केलं म्हणजे घरीच बसले. आता कोरोना काळात त्यांनी फिरून काय जीव गमवायचा होता म्हणजे तुमचं समाधान झालं असतं का? काय मग माणसानी काय बोलावं त्याला काय आता दरबंद राहील ना. आता तर काय पातळीची पातळी हा शब्द सुद्धा नाही, नो लेवल. काही कोणी उठाव बोलाव, घरी बसले आहे. त्या काळात ही जे टीव्ही चॅनलवाले, तुम्ही नाही तर का टीव्ही चॅनलवाले, ही माहितीचे ती आकडे, ते कुठलं चायना मधले कुठल्या तरी पिक्चर मधले सीन दाखवत होते. ते गाडीतनं थांबवली, पकडली, बडवलं बडवलं, त्याला नेलं, भीतीनं माणसं मेली. त्या काळात या महाराष्ट्रात उद्धव साहेब ठाकरेंनी पहिल्यांदा सांगितलं की एक कुटुंब प्रमुख म्हणून लोकांना जो धीर द्यायचा असतो, म्हणजे काम काय असतं कुटुंब प्रमुखाचं, सगळ्या बाकीचं तर व्यवस्था युद्ध पातळीवर केल्या, म्हणजे त्यांचं टीव्हीवरनं सगळ्यांना भाषण ऐकायला मिळायचं, त्यामुळं भेदरलेल्या घाबरलेल्या माणसाला धीर वाटत होता.